तुम्ही जसं म्हणालात की या आधीचं डाव्यांचं सरकार म्हणजे अगदी ज्योती बसू असोत की आता mamatabanerjee, पण यातला एक फरक जो प्रामुख्याने जाणवतोय मला की इथली डेमोग्राफी बदलत चालली आहे आणि ती कुठेतरी या सगळ्या गोष्टींच्या मागे कारणीभूत ठरते.
हा, व्हेरी गुड क्वेश्चन. एक लक्षात घ्या, इतर भारताचे प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये दोन मूलभूत फरक आहेत. एक, पश्चिम बंगालचा एक मोठा जो भाग आहे ना तो सीमावर्ती आहे
हं.
आणि तो सीमावर्ती जो भाग आहे तिथले जे जिल्हे आहेत, चोवीस परगणा असेल इतर अनेक, हे सगळे विकासाच्या दृष्टीने मागास आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने मागास आहेत. उद्योगधंदे, शिक्षण, ज्या पश्चिम बंगालच्या संस्कृती आणि सभ्यतेचा आपण रवींद्रनाथ टागोरांकडे बघून उल्लेख करतो, अनेक कलावंत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले आहेत असे अनेक लेखक, कवी, चित्रपट निर्माते हे सगळे तिकडून आलेले असले तरी तो जो भद्रलोकाचा पश्चिम बंगाल आहे तो वेगळा आहे.
हं.
आणि हा सीमावर्तीमध्ये एक अभद्र छाया पडलेला प्रदेश असं याचं वर्णन मी करेन. कहा गए वो भद्रलोक अशी म्हणायची परिस्थिती तिकडे आत्ता निर्माण झाली. इनफॅक्ट काही वर्षापूर्वी भद्र कल्चर, भद्र म्हणजे चांगलं, हे कल्चर पश्चिम बंगालमधून कुठं गेलं याच्यावर कलकत्त्यात एक परिसंवाद झाला होता आणि त्याच्यात मला त्यांनी बोलवलं होतं आणि त्याच्यावर मी माझे मतं तिकडे व्यक्त केलेली होती.
चांगलं आहे.
मुर्शिदाबाद, मालडा, अगदी सीमावर्ती भागातले काही प्रदेश पाहिले तर तिकडे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला घुसखोरी झालेली दिसते. आता ही घुसखोरी का होते आहे तर बांगलादेश मुळात अस्थिर आहे. अस्थिर आहे तो फक्त आर्थिकदृष्ट्या अस्थिर नाहीये तर तो धार्मिक वांशिकदृष्ट्या सुद्धा अत्यंत अस्थिर आहे. आपण अलीकडच्या काळामध्ये शेख हसीना यांचं काय झालं ते पाहिलं. जर दहा पंधरा मिनिटं त्यांचं हेलिकॉप्टर उडायला उशीर झाला असता तर कदाचित आपण त्यांना जिवंत सुद्धा पाहिलं नसतं, अशी परिस्थिती आहे. जे श्रीलंकेमध्ये घडलं, जे भारतामध्ये घडायचा प्रयत्न सव्वीस जानेवारीला किसान आंदोलन के पीछे रह के किया गया, करेक्ट.
बरोबर.
मागणी होती किसान की संदर्भातल्या तीन कायदे आहेत ते मागे घ्यावे, परंतु शेवट घोषणा काय होती, भारताचा मुर्दाबाद, खालिस्तान जिंदाबाद.
बरोबर.
आणि केलं काय तुम्ही? किसानांच्या मागण्या मान्य करायचं, आम्हा म्हणजे त्या रिजेक्ट करायची मागणी एका बाजूला आणि तुम्ही भारताचा झेंडा उखडता. मग ही जी प्रवृत्ती आहे डिस्टेबलाइज करायची, ती डिस्टेबलाइज करायची प्रवृत्ती आणि त्याचं टूल किट हे बनवलं गेलेलं आहे आणि त्याचाच एक प्रयोग आपल्याला पश्चिम बंगालमध्ये आता पाहायला मिळतोय.
आपल्याला तेच बांगलादेशमध्ये पाहायला मिळालं. बरं, बांगलादेश आणि दंगल आणि राजकीय अस्थिरता हे काही नवीन नाही आहे.
हं.
पंच्याहत्तर सालपासून आपण ते बघितलं होतं, शेख मुजीबुर रहमानांची हत्या असेल, नंतरचे अनेक, हे सगळं तिकडे होतच आलेलं आहे. एक लक्षात घ्या, मागणी तिकडे काय होती तर रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये पश् बांगलादेशामध्ये जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल होता तो विद्यार्थ्यांना अमान्य होता. Point well taken. त्याच्यावर त्यांनी निदर्शनं केली, ती सरकारने दडपायचा प्रयत्न केला, ती हडेल हप्पी ही अस्वीकारार्ह आहे. पॉइंट वेल टेकन, त्याच्याविषयी काही मतभेद असायचं कारण नाही आहे, सरकार तिथे करायला नको होतं. परंतु त्याचा प्रगटीकरण काय झालं? रस्त्यावरची निदर्शनं मी समजू शकतो, परंतु तुम्ही तुमच्या राष्ट्रप्रमुखाच्या घरी शिरता आणि नुसते त्याच्या फ्रीजमधले पदार्थ खाणं वगैरे हे मी म्हणत नाही. त्यांची अंतर्वस्त्र तुम्ही आंतरराष्ट्रीय मीडियासमोर फाडता. तुम्हाला काय करायचं होतं? तुम्हाला काय दाखवायचं होतं? ही कुठली मानसिकता आहे? एका सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेचे अंतर्वस्त्र तुम्ही स्टुडंट प्रोटेस्ट या नावाखाली फाडता, हे काय तुमच्या डोक्यात भरवलंय? अशा प्रकारे अस्थिरता असलेला देश आर्थिक प्रगती करू शकत नाही, बरोबर आहे?
बरोबर.
आणि तिथे आत्ता ज्यांचं राज्य आहे, मोहम्मद युनुस, त्यांचं चाल चलन आणि चरित्र हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्याकडे मी जेव्हा जेव्हा पाहतो ना तेव्हा मला त्या राजस्थानमधल्या कठपुतली शोची आठवण होते. तर त्याचे हँडलर्स कोणीतरी वेगळे आहेत आणि ते बाहेरचे आहेत, आणि हे आता हळूहळू एक्सपोज होत चालले आहेत.
खरंय.
त्यांची विधानं बघा अलीकडच्या काळात, चीन बरोबर त्यांचे असलेले हितसंबंध हे सगळे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळं पाहता तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्या मागे एक मोठा डाव आहे की जो इराणमध्ये यापूर्वी एकोणीसशे पन्नासच्या दशकात केलेला होता आणि त्याच्यामुळेच अयातुल्ला खोमेनी अशा प्रकारचा जो एक अत्यंत मागास रिग्रेसिव्ह अशा प्रकारची राजवट तिकडे आली. नाही तर इराण हा आपल्यासारखाच अतिशय प्रागतिक, पुढारलेला, महिलांना सन्मान देणारा. म्हणजे आता तिकडे बुरख्यावरनं वाद होत आहेत, जिथे पूर्वी बुरखा हा विषयच नव्हता, पण आता बुरख्या म्हणजे एवढ्या गोष्टी लढावं लागतंय.
नव्हते.
आता अशा प्रकारे धार्मिक आणि आर्थिकदृष्ट्या अस्थिर झालेला शेजारी जेव्हा तुम्हाला असतो आणि तुमची बॉर्डर ही सेफ सिक्युअर्ड नसते, ती पोरस असते, सच्छिद्र असते आणि सीमावर्ती भागातलं राज्य त्याची राज्यकर्ती ही केंद्राबद्दल आकस मानणारी आणि एका समाजाचं लांगुल चालन करणारी असते, तेव्हा काय होणार आहे? I think I have explained all the points.
खरंय, खरंय.
आणि मग हे जाणीवरित्या पेटवलं गेलं.
वक्फबद्दल समजुतीपेक्षा गैरसमजुतीला हवा दिली गेली आणि त्याच्यातनं एक भीतीचं, दहशतीचं वातावरण निर्माण करून दंगल माजवायची, जेणेकरून एका समाजाला आपण बिथरवू शकू, घाबरवू शकू आणि आपली व्होट बँक सेव्ह करत जाऊ, अशा प्रकारचा हा सगळा डाव. हा डाव नव्याने नाही खेळला जात आहे, हा यापूर्वी देखील खेळला गेलेला होता. आज तो नव्याने फक्त मांडला जातोय, अधिक तीव्रतेनं मांडला जातोय. मला परवा एका चॅनलवर, इंग्लिश चॅनलवर प्रश्न विचारला, मग हे सगळं थांबणार कधी? लोकांनी ठरवलं तर थांबेल. People should come out, they should protest. केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी परिस्थिती तिकडे आहे का? शंभर टक्के आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला पश्चिम बंगाल, पश्चिम ही दिशाच आपण एक प्रकारे सूर्यास्ताची दिशा मानतो. सुशासन नावाची गोष्ट याचा अस्त जिकडे होतो ती दिशा पश्चिम, आणि त्या पश्चिमेचा असलेला पश्चिम बंगाल हे एक मोठं गौड बंगाल आहे.